हाय फ्रेंड्स, नमस्ते. INDIAN AHAARमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कुळीथ, हे कुळिथाचं पीठ आहे सकस कंपनीचं. तर ह्या ह्याचं मी तुम्हाला आज सूप बनवून दाखवणार आहे. कुळीथ हे कडधान्य असतं, त्यापासून बनवलेलं हे पीठ आहे आणि हे थंडीसाठी खूपच उपयुक्त आहे. यामध्ये खूप फायबर्स, विटॅमिन फायबर्स आणि आयर्न असतं. त्यासाठी मी कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून बटर टाकणार आहे. बटर थो बटर थोडंसं मेल्ट होत आलं तर त्यात अगदी एक दोन तीन थेंब मी तेल टाकणार आहे, कारण बटर जळू नये म्हणून. आता हे मेल्ट होत आलेल्या बटरमध्ये आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकणार आहोत. मी एक हिरवी मिरची घेतली आहे आणि पाच सात लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे आता मी हे बटरमध्ये चांगलं परतून घेतलीये. गॅस आपण मीडियम टू स्लो मध्येच ठेवायचा आहे. हे चांगलं असं थोडंसं परतून झालं की आपण वाटीने दोन वाट्या पाणी यात टाकणार आहोत. ह्या अशा प्रकारे दोन वाट्या पाणी मी टाकतेय आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपण हे कुळथाचं दोन चमचे पीठ घेतलं होतं आणि ते पाण्यामध्ये थोड्या पाण्यामध्ये डायल्यूट करून ठेवलं होतं. हे असं. आता याच बरोबर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. अगदी थोडं मीठ टाकणार आहे, थोडंसं मीठ टाकणार आहे चवीसाठी. आणि त्याचबरोबर थोडी अगदी थोडीशी मिरेपूड टाकणार आहे, अगदी दोन चिमूटभर. हिरवी मिरचीच्या ऐवजी पूर्ण तुम्ही जर मिरेपूड टाकली तरीही चालू शकतं, पण आपण हिरवी मिरची वापरली त्यामुळे आपण मिरेपूड थोडीशी टाकणार आहोत. फ्रेंड्स, मी फार दिवसांनी व्हिडिओ करते कारण माझा नी पेनचा प्रॉब्लेम आहे. मी फार वेळ उभी पण नाही राहू शकत. गुडघ्यांच्या या दुखण्यामुळे मला व्हिडिओ टाकायला खूप उशीर होतो, याबद्दल क्षमस्व. पाणी उकळण्यासाठी आपण थोडा वेळ याच्यावरती एक झाकण ठेवूयात. हे झाकण काढलेलं आहे. अशा प्रकारे पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता मी हे भिजवलेलं कुळथाचं पीठ ह्यामध्ये टाकते आणि त्याचबरोबर चमच्यानी लगेचच ढवळून घेते, जेणेकरून ह्यात गाठी होऊ नयेत म्हणून.
हे थोडं पातळ आहे, एक दोन उकळी घेतली की थोडं घट्ट होईल. आता तुम्हाला हे पातळ वाटत असेल पण हे पातळ नाहीये, हे घट्ट आहे, बरोबर आहे. आणि थोड्या वेळाने एक दोन उकळी घेतली, एक पाच मिनिटात खळखळून उकळी येईल, त्यावेळेस हे तुम्हाला थोडंसं थिक झालेलं दिसेल. फ्रेंड्स, अशा प्रकारे ह्याला खळखळून उकळी येत आहे, तुम्हाला दिसतच असेल. अजून दोन ते तीन मिनिटं तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे शिजवून घेऊ शकता आणि त्यानंतर गॅस तुम्ही ऑफ करू शकता. कुळीथ हे शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे आणि डायबिटीसवाल्यांसाठी, ज्यांना मुतखडा झाला असेल त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. थंडी सर्दी खोकला झाल्यावर याचं तुम्ही सूप पिलात की तुम्हाला खूपच चांगलं अगदी तब्येत ठणठणीत वाटणार आहे. कुळीथ हे उष्ण असल्यामुळे थंडीत जास्त याचा वापर होतो. इतर ऋतूमध्ये आपण ह्याचा वापर म्हणजे सूपचा वापर फार कमी करतो. कुळथाचं पिठलं सुद्धा खूप छान होतं. हे अशा प्रकारे अगदी पातळ पातळ आपण सर्व करणार आहोत. यामध्ये जर तुम्हाला थोडी चिरून कोथिंबीर म्हणा टाकायची असेल तरी तुम्ही टाकू शकता. हे अशा प्रकारे अशा प्रकारे हे कुळथाचं सूप तुम्ही एकदा करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे लाईक सबस्क्राईब करून मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा.